नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय आता चांगलाच चिघळला आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातीलच एक नवीन अपडेट असा आहे की जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी राहिल्यात, आता याच्यामध्ये कर्जमाफीला जो काही वेग शासनाकडून धरण्यात आलेला आहे, कारण की विधानसभेचं इलेक्शन आणि या सगळ्या गोष्टींवर आता त्यांनी कर्जमाफीला परत एकदा वेग पकडला आहे. कोणती कोणती कर्जमाफी जी राहिली होती ती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे ते जाणून घेणार आहे. शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेजारी घंटीचं बटन ऑन करत जा, म्हणजे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. बघा, दोन हजार चौदा पंधरापासून जी काही राज्य शासनाने कर्जमाफी जाहीर केली होती त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले पन्नास हजारांपर्यंतची कर्जमुक्ती योजना, नंतर आली पीक विम्याची जी काही योजना असेल, ह्या सगळ्या योजनांमध्ये शेतकऱ्यांना जे काही साडेसहा लाख शेतकरी पात्र असून त्यांच्या याद्यांमध्ये नावं आले होते. आता हे फक्त एका जिल्ह्यासाठी, पर्टिक्युलर जिल्ह्यासाठी नाही, तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे काही साडेसहा लाख शेतकरी अजून वंचित आहेत त्यांची यादींमध्ये नावं आले होते, बट त्यांचे पैसे अजूनपर्यंत डिपॉझिट झाले नव्हते. का? कारण त्याच्यासाठी जे काही सांगण्यात येत होतं की पोर्टल चेंज झालं, शासन चेंज झालं, सरकार चेंज झालं, या सगळ्या गोष्टींमध्ये आता फायनल कन्क्लुजन त्यांच्याकडून काढण्यात आलं आहे आणि जे काही साडेसहा लाख शेतकरी, या साडेसहा लाख शेतकऱ्यांसाठी आता कर्जमुक्तीची जी काही योजना आहे शासनाकडून राबवण्यात आलेली आहे, तीन चार कर्जमुक्ती योजना सगळ्यांचा डाटा कलेक्ट करून तो प्रत्येक शेतकऱ्यांच्या <clears throat> अकाउंटमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं ई के वाय सी झालं असेल, बँक लिंक झालं असेल, बँक लिंक झालं असेल, हां आधार कार्ड लिंक झालं असेल, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. त्यासाठी फक्त तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपडेट करून ठेवा. लिंक करायचे राहिले असेल लिंक करून घ्या, कारण की विधानसभेचं इलेक्शन आहे, विधानसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी आता शासनाकडून करण्यात येणारच आहेत. ज्या पद्धतीने ते या वेगवेगळ्या घोषणांचा बोजवारा करताय, वेगवेगळ्या घोषणा शे शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी जाहीर करताय, याचा अर्थ आपली जी काही शासनाची जे काही पेंडिंग रक्कम आहे, पेंडिंग जो काही कर्जमाफी ती लवकरच आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. धन्यवाद.